नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलला. बसलेत सकाळच्या पारी जरा. मम्मी आली थोडी राख टाकून, जरा बरं वाटायला लागलं तर मम्मीने कामकाज चालू केलं आहे तिचं. तिला बसून राहणं काही जमत नाही. तरी आम्हाला ना आता थोडं शेळ्या कमी करायच्यात, खूप ओव्हर होतं तिला जरा सगळ्यांची पोटं भरणं. तर करडं आम्हाला विकायचेत, कोणाला म्हणजे पाळायला घ्यायची असली तर संपर्क करू शकता कमेंटद्वारे. बघा घ्यायची असेल तर याच्यात चांगली आहेत, तशी मजबूत आहेत, वजनदार करडं आहेत आमची. बोकडेच जास्त आहेत आणि 3 पाट आहेत. तर पाळायला कोणाला घ्यायची असतील तर घेऊ शकता. शेळ्यांचं नाही सांगू शकत, कारण शेळ्यांच्या कशा आता आमच्याच थोडा तब्येती खराब झाल्यामुळे शेळ्यांच्या पण थोड्या आमच्या तब्येती खराब आहेत, पण आमची करडं चांगली आहेत, है ना, करडं सगळी चांगली आहेत. तर जर कोणाला घ्यायची असतील पाळायला तर घेऊ शकता. आमच्या फकड्याला पण जर कोणाला न्यायचं असेल तर नेऊ शकता. प्राईसचं काय मी सांगत नाही आता, ते पप्पांशी बोलून घ्यायचं. पण जर कोणाला खरं, आणि मजाक नाही करत आहे हां मी, का मस्तीमध्ये नाही काढत आहे, <laughs>
फकड्याला घ्यायचं म्हटलं, फकड्या कसं डोळं फिरवते बघ.
मस्तीमध्ये नाही करत आहे. आम्हाला खरंच कमी करायची थोडे संख्या, कारण मम्मीला थोडं जास्तच ओव्हर होतं आहे एवढं सगळं करणं. आता सध्या आम्ही हाय मदत करतो आहे म्हणून होतं आहे, आम्ही पण चालू झालं रुटीन तर तिला एकटीला नाही होणार, त्याच्यामुळं आम्हाला वाटतं थोडं कमी करावा. पप्पांचं पण तेच म्हणणे आहे. तर पाळायला म्हणते बरं का, पाळायला जर तुम्हाला कोणाला न्यायचं असेल करडू किंवा हा फकड्या कोणाला शेळी लागवडीला वगैरे असं काय.
आणि आताची एक पाट छान आहे, मस्त आहे, दूध बीत चांगलं होतं तिला. ही जी पाट आहे मस्त होईल ती पण, कोणाला घ्यायची असले तर घ्या.
पण ती आता 1 महिन्याची आहे ना, तिला 3 महिने तर पिऊ दे.
पण छान आहे. पण ती आता वरचं खायला प्यायला लागलेली आहे, वरचं दूध जरी पाजलं तरी होऊन जाईल ती.
हिची पाट आहे आत्ता झालेली लाल कलरची, सेम हिच्यासारखीच पाट आहे, एकदम मस्त पाट, 1 महिन्यात चांगली वाढलेली आहे. खाते बिते भरपूर, आवाज तर इतका चांगला आहे <laughs> का हां, सकाळ झाली का सूर चालू झाला, संध्याकाळ झाली का सूर चालू झाला तिचा 2 टाईम.
चोर लावते नसता.
खायला पण चांगली आहे, त्यांना पोटभर खायला दिलं तर अजून चांगली वाढेल. दूध पण हिला पण चांगलं आहे, म्हणजे हिच्या पिल्लाला पण चांगलं असणार. तर पण आता सध्या ती 1 महिन्याची आहे, मला वाटतं 2 महिने अजून, 2 महिन्यानंतर तिला विकावा, कारण आईचं दूध ते आईचंच दूध असतं, अजून चांगली वाढेल ती. तर बघा जर घ्यायची असतील कोणाला तर
तिच्यापेक्षा तिची आई मला लय त्रास देते. संध्याकाळचा टाइम झाला का नुसती ओरडत राहते, सकाळचा टाइम झाला का नुसती ओरडत राहते.
तिला तिचं लेकरू पाय नसतं ना गं, ती काय करीन आता.
आणि आता दिवसभर काय तिला तिचं घेणं देणं नाही पडलं, तिला माहिती आहे. आता खायला प्यायला घालतात.
अरे एवढी टुनटुनीत असते ती, फुल तिचं पोट भरलेलं असतं तरी ती कसून पाजत राहते तिला. त्यामुळे ती झाली पण चांगली. हिला खरंच दूध चांगलं होतं. बाकीच्या शेळ्यांना काय आलं काय माहीत, आमच्या ऑटोमॅटिक सगळ्यांचंच दूध गेलं. हिचं तर पहिलंच गेलं. तिच्या करडाला आता बरेच दिवस आम्ही वरचं दूध पाजत होतो गाईस.
म्हणजे असं म्हणजे हिचं ह्या काळूचं करडू एक चांगलं आहे आणि बाकी ही तीन करडं आहे ना थोडी अशी मला वाटतं दूध कमी असल्यामुळे थोडी कमकुवतच आहे.
हां.
पण हिची पाट आहे ना ही चांगली आहे, जर घ्यायची असेल तर खरंच चांगली आहे. तिचा बोकड आहे तो, पण एक महिन्याचा आहे तरी त्यांना चांगली वजन आहेत. तर बघा घ्यायचे असतील तर कमेंट करून सांगा. मी पप्पांना विचारून म्हणजे काय नंबर वगैरे देऊन कॉल करून असं काहीतरी आपण हे करून तुम्ही घेऊ शकता. तर ठीक आहे, खरंच घ्यायचे असेल तर कमेंट करा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.